बदलापूरमध्ये झालेल्या एका वाईट घटनेचा आधार घेत महाराष्ट्र पेटवण्याचं षडयंत्र करणाऱ्या महाविकास आघाडीच्या डबल ढोलकीची ही कहाणी. घटना क्रमांक एक. बदलापूर घटनेचा निषेध करत शांततेत आपली मतं मांडणारी जनता रेल्वे रुळावर उतरली होती आणि सरकार त्यांची मतं ऐकूनही घेत होती. पण अचानक तिथे समाजकंटक येतात. काही मिनिटात त्यांचे बॅनरही तयार असतात. कुणीतरी सुपारी दिल्याप्रमाणे तिथे दगडफेक करतात. घटना क्रमांक दोन. मुंबईच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून या आगीचा भडका आणखी कसा पेटेल याचं षडयंत्र महाविकास आघाडीचे वरिष्ठ आखतात. त्यांची दुसरी फळी सोशल मीडिया आणि माध्यमांवर चिथावणीखोर वक्तव्य देते.
Even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it. Even if it is a civil war, even if it is a violent revolt, let them do it.
घटना क्रमांक तीन. न्यायावर विश्वास ठेवणाऱ्या गृहमंत्र्यांच्या आदेशाने आरोपी पकडला जातो. या प्रकरणावर जलद सुनावणीची प्रक्रियाही सुरू होते. पण एक चूक आणखी घडते. आरोपी पोलिसांवर बंदूक रोखतो आणि त्याच्या पापाचा घडा भरतो. पोलिसांच्या पाठीशी उभे राहणारे कणखर गृहमंत्री आहेत, म्हणूनच आरोपीचा पोलिसांकडून तिथेच खात्मा होतो आणि जनता आनंदोत्सव साजरा करते. घटना क्रमांक चार. महाराष्ट्र पेटवण्याचा प्लॅन फसल्यामुळे महाविकास आघाडीचा थयथयाट पुन्हा सुरू होतो. यावेळी ते जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटणाऱ्या पोलिसांवरच संशय व्यक्त करतात. या सगळ्या घटना तपशीलवार पाहिल्या तर षडयंत्रकाऱ्यांचा गेम काय होता आणि नियतीने त्यांचाच गेम कसा केला हे लक्षात येईल. हाच आहे देवाघरचा न्याय.